लग्नाबद्दल मुलींच्या नेमक्या काय अपेक्षा असतात? आपल्याकडे जी माहिती आहे ती याच गोष्टीवर लक्ष केंद्रित करते.
हम्म.
खास करून त्या अपेक्षा ज्या काय म्हणतात त्याला वरवरच्या नसतात, ज्या खोलवर रुजलेल्या असतात.
बरोबर.
म्हणजे लग्नाचा थाटमाट, समारंभ ह्याच्या पलीकडे जाऊन मुलींच्या मनात काय असतं, सन्मान, समजूतदारपणा सोबत, हे समजून घ्यायचा आज आपला प्रयत्न आहे.
अगदी. चला तर मग बोलूया यावर.
सुरुवात कुठून करायची? पहिली अपेक्षा काय असते सहसा?
तर माहितीनुसार पहिली आणि कदाचित सगळ्यात मूलभूत अपेक्षा म्हणजे तिला असा जोडीदार हवा असतो जो फक्त शब्द ऐकणार नाही, तर तिच्या न बोललेल्या भावना, तिच्या मनातलं काय चाललंय हे समजून घेईल.
अच्छा.
म्हणजे इथे फक्त बोलणं नाही, तर ती भावनिक जोडणी जास्त महत्वाची आहे.
हम्म हम्म. म्हणजे ती का खुश आहे किंवा कधी शांत का आहे याचं कारण समजून घेणारा.
अगदी, अगदी बरोबर. नुसतं काय झालं विचारण्यापेक्षा तिच्या त्यावेळच्या स्थितीबद्दल एक अ, अ, जागरूकता असणं.
हे खरंच खूप खोल आहे. पण मग या भावनिक जोडणीसोबत अजून काय?
या पायावरच दुसरी अपेक्षा उभी राहते, ती म्हणजे तिच्या स्वप्नांना पाठिंबा देणारा साथीदार.
स्वप्नांना पाठिंबा म्हणजे करिअर वगैरे?
हो, करिअर असेल किंवा तिची काही आवड असेल, छंद असेल. आणि पाठिंबा म्हणजे फक्त होकार देणं नाही.
अच्छा, मग काय?
तर माहिती असं सांगते की तिला असा माणूस हवाय जो तिच्या ध्येयांना, तिच्या आकांक्षांना सक्रियपणे प्रोत्साहन देईल. म्हणजे तिच्या प्रवासात अडथळा न बनता.
तिला तिची स्पेस देईल, तिची ओळख जपायला मदत करेल.
बरोबर, अगदी. तू तुझं बघ असं नाही, तर आपण मिळून हे कसं साध्य करू शकतो हा विचार महत्वाचा.
अरे वा, हे नात्याला खरंच एक वेगळी पातळी देईल. पण हे झालं वैयक्तिक. कुटुंबाचं काय? म्हणजे नवीन घरात गेल्यावर?
हो, हा एक खूप महत्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. नवीन कुटुंबात गेल्यावर तिला फक्त सून म्हणून एका भूमिकेत न बघता तिला त्या घरात एक सदस्य म्हणून मुलीसारखं आपुलकीनं स्वीकारलं जावं ही अपेक्षा असते.
हम्म. मुलीसारखं स्वीकारलं जावं म्हणजे?
म्हणजे तिच्यावर सतत काहीतरी सिद्ध करण्याचं किंवा परफेक्ट असण्याचं दडपण नसावं.
बरोबर, चुकायची, शिकायची मोकळीक असावी.
अगदी. एक सुरक्षित, स्वीकारणारं वातावरण, जिथे ती सहज वावरू शकेल.
हे खूप महत्वाचं आहे, कारण ते नवीन सून असण्याचं एक अदृश्य ओझं असतंच अनेकदा. पण ह्याच स्वीकृतीमध्ये अजून एक गोष्ट मला स्रोतामध्ये महत्वाची वाटली.
कोणती?
तिच्या असण्याला स्वीकारणं, म्हणजे ती जशी आहे तशी.
हो, तुम्ही बरोबर पॉइंट पकडलाय. माहितीमध्ये स्पष्ट म्हटले की तिच्यावर एका विशिष्ट साच्यात बसण्याचं दडपण नको.
म्हणजे?
उदाहरणार्थ, म्हणजे कधी ती साडी नेसेल, कधी जीन्स घालेल, कधी ती छान स्वयंपाक करेल, कधी ऑफिसच्या मीटिंगमध्ये व्यस्त असेल.
हं. हं, हं,
तिची ही जी वेगवेगळी रूपं आहेत, तिचं जे व्यक्तिमत्व आहे ते तसंच स्वीकारावं. तू अशीच वाग किंवा तशीच दिस असं बंधन नसावं.
म्हणजे तिच्या कम्फर्टचा आणि तिच्या निवडीचा आदर. खूप मूलभूत गोष्ट आहे ही खरं तर.
बरोबर.
तर या सगळ्या अपेक्षांना एकत्र आणणारे काही समान धागे आहेत का? काही मुख्य मुद्दे?
नक्कीच आहेत. माहितीमध्ये तीन शब्दांवर खूप जोर दिला आहे: सन्मान, समजूतदारपणा आणि साथ.
सन्मान, समजूतदारपणा आणि साथ.
हो. हे तीन शब्द म्हणजे कोणत्याही चांगल्या नात्याचा पाया आहेत असं म्हटलंय. लग्न म्हटलं की आपण सजावट, जेवण, देवाणघेवाण यावर बोलतो.
हम्म.
पण माहिती सांगते की या वरवरच्या गोष्टींपेक्षा महत्त्वाचं आहे ते नात्याच्या गाभ्याशी असलेलं हे त्रिकूट.
म्हणजे सन्मान तिच्या व्यक्ती म्हणून अस्तित्वाचा.
बरोबर. समजूतदारपणा तिच्या भावनांचा, तिच्या परिस्थितीचा, आणि साथ म्हणजे तिच्या प्रत्येक टप्प्यावर सुखदुःखात, तिच्या स्वप्नांच्या प्रवासात सोबत असणं.
तर या सगळ्याचा अर्थ असा की लग्न म्हणजे फक्त दोन लोकांचं एकत्र येणं नाही, तर दोन मनं, दोन आयुष्य आणि महत्वाचं म्हणजे दोन स्वप्नांचं एकत्र येणं आहे.
नाही.
आणि ते यशस्वी तेव्हाच होतं जेव्हा या गरजा ओळखल्या जातात, त्यांचा आदर होतो.
अगदी बरोबर. आणि माहिती आहे, शेवटी एक खूप छान गोष्ट सांगते की जर तिच्या स्वप्नांना, तिच्या अस्तित्वाला जपलं गेलं, आदर मिळाला, तर ती सुद्धा ते नातं, ते घर आयुष्यभर अगदी मनापासून जपायला तयार असते.
काय? म्हणजे ही एक प्रकारची भावनिक गुंतवणूक आहे जी दोन्ही बाजूंनी व्हायला हवी.
बरोबर. एक निरोगी देवाणघेवाण.
आजच्या चर्चेतून मला वाटतं हे स्पष्ट झालंय की मुलींच्या लग्नाच्या अपेक्षा या काही अवास्तव किंवा काल्पनिक नसतात.
नाही, अजिबात नाही.
त्या माणसाच्या मूलभूत गरजांशी जोडलेल्या आहेत. आदर, समजून घेणं, सोबत असणं.
आणि या पूर्ण झाल्या तर फक्त एका व्यक्तीचा नाही, तर पूर्ण कुटुंबाचा पाया मजबूत होतो.
खरंय.
आणि जाता जाता त्या माहितीच्या आधारावर एक विचार मनात येतो, जो शेवटी दिलाय.
कोणता?
तिला स्वप्न बघू द्या, तुमच्यासोबत, पण स्वतःसाठीही.
हम्म. तुमच्यासोबत पण स्वतःसाठीही.
हो, म्हणजे नात्यात एकत्र तर चालायचंच आहे, पण प्रत्येकाची स्वतःची स्पेस, स्वतःची स्वप्न यांचा समतोल कसा साधायचा?
हा खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. नात्यातलं समतोल आणि वैयक्तिक आकांक्षा.
अगदी, त्यावर विचार करायला हवा.